घरी उपलब्ध असणाऱ्या फक्त ४ वस्तूंचा वापर करून बनवा बिना खव्याचा गाजरचा हलवा. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Vlogwali Shraddha and Prakash. तर तुम्हाला मी काही दाखवते, हे पाहून तर तुम्हाला नक्कीच कळलं असेल की आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. तर रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम एक खोलगट टोप घ्या आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्या. आता एक एक गाजर घेऊन त्याचे अर्धे तुकडे करून ह्या टोपामध्ये ठेवा. आता हे गाजर स्वच्छ धुवून घ्या, जेणेकरून ह्यावर कसलेही मातीचे डाग किंवा जे कोणतेही केमिकल्सची फवारणी केली असेल ती सगळी निघून जाईल. इथे मी एक एक गाजर स्वच्छ चोळून घेत आहे आणि चोळून धुवून झाल्यावर तो गाजर एका प्लेटमध्ये काढून ठेवत आहे. हे स्वच्छ दिसणारे गाजरांमध्ये किती माती होती हे तुम्हाला ह्या टोपामध्ये जमा झालेल्या मातीच्या कणांवरून नक्कीच समजलं असेल. म्हणून इथे मी गाजर चांगले चोळून धुवून घेतले. आता गाजराचे पुढचे टोक आणि मागचे टोक कापून घ्यायचे आहेत. इथे मी एक एक करून सगळ्या गाजरांचे पुढचे आणि मागचे टोक कापून घेतलेले आहेत. आता हा गाजर सोलून घ्यायचा आहे. प्रत्येक गाजर चारही बाजूने चांगल्या प्रकारे सोलून घ्यायचा आहे. सोललेली गाजरांची सालं आणि गाजरांचे तुकडे मी एका कुंडीमध्ये टाकत आहे, जेणेकरून नैसर्गिकरित्या खत तयार होण्यास उपयोग होईल. अशारित्या तुम्ही भाज्यांच्या साली, फळांच्या साली आणि पालेभाज्यांची देठं वापरून खत तयार करू शकतात. असं हे नैसर्गिकरित्या तयार झालेलं खत झाडांसाठी नेहमीच उत्तम असतं. आणि अशा प्रकारे मी सारे गाजर नीट सोलून घेतलेले आहेत. इथे मी एक खोलगट टोप घेऊन तो स्वच्छ पुसून घेत आहे. इथे मी एक किसनी घेतली आहे आणि या किसनीला वेगवेगळ्या आकाराचे चारही बाजूने छिद्र आहेत आणि ही किसनी देखील मी स्वच्छ पुसून घेत आहे. आता ह्या बाजूने तुम्ही पाहू शकतात की इथे मोठे छिद्र आहेत, तसेच ह्या बाजूला तुम्ही बघू शकतात की इथे छोटे छिद्र आहेत. ह्या बाजूचे छोटे छिद्र असल्याने आपल्याला इथून किसायचं नाहीये. ह्या बाजूला मोठे छिद्र आहेत आणि आपल्याला ह्याच बाजूने किसून घ्यायचं आहे. आता मी एक टोप घेतला आहे आणि त्या टोपामध्ये मी एक एक करून गाजर किसून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात की मी इथे मोठ्या गाजरांचा वापर केला आहे. छोटे गाजरांचा वापर जर तुम्ही केला तर ते व्यवस्थित असे किसून निघणार नाही. मोठे गाजर असल्याने व्यवस्थित किसून निघत आहेत. इथे माझे सगळे गाजर किसून झालेले आहेत. आता गॅस पेटवून त्यावर दूध तापवत ठेवायचं आहे. जसजसं हे दूध गरम होऊ लागतं तसतसं हे दूध वर येऊ लागेल. एकदा का दूध पातेल्याच्या टोकाला आलं की समजायचं की दूध व्यवस्थितरित्या गरम झालेलं आहे आणि आता हे दूध आपण साईडला काढून थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं.
आता इथे मी एक नॉनस्टिक पातेलं घेऊन ते व्यवस्थित पुसून घेतलं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही इकडे नॉनस्टिकचे पातेलं किंवा स्टीलचा पातेल्याचाच वापर करायचा आहे. जर का ॲल्युमिनियमचा पातेलं वापरलं तर दूध फाटण्याची शक्यता असते. आता गॅस पेटवून त्यावर हे नॉनस्टिकचं पातेलं ठेवायचं आहे. पातेलं चांगलं गरम झालं की त्यामध्ये साजूक तूप टाकायचं आहे. इथे मी गाईच्या साजूक तुपाचा वापर केला आहे. तुम्ही घरी गाईचं साजूक तूप किंवा बाहेर मिळणारं उत्कृष्ट दर्जाचं गाईचं साजूक तुपाचा वापर करू शकतात. इथे मी टोटल 7 चमचे साजूक तुपाचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि गरजेनुसार तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे आहे मेजरिंग कप. आता ह्या मेजरिंग कपनेच मी किसलेलं गाजर ह्या साजूक तुपामध्ये टाकणार आहे. हे 1 कप मेजरिंग कप आहे. तूप चांगलं गरम झालं की ह्या पातेल्यामध्ये कपाच्या साहाय्याने 3 कप किसलेलं गाजर टाकायचं आहे. अर्धा किलो गाजर हे जर कपाच्या प्रमाणे बघितलं तर 3 कप होतं. आता हे गाजर तुपामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी साधारण 5 ते 7 मिनिटं लागतात. लक्षात ठेवा, आपल्याला गॅसची आच मंद ठेवायची आहे. मंद गॅसच्या आचेवरच आपल्याला हे गाजर तुपामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. गाजर व्यवस्थित शिजलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर जेव्हा गाजर आपलं मऊसूत होईल आणि गाजराला जेव्हा पाणी सुटेल तेव्हा समजायचं की हां, गाजर आपलं व्यवस्थित हवं तेवढं शिजलेलं आहे. बऱ्याचदा असं होतं की गाजरातलं पाणी आटून गेलेलं असतं पण गाजर काही मऊसूत झालेलं नसतं. तर अशा वेळी आपण तुपाचा वापर करून ते गाजर एकजीव होऊन मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 चमचे तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे आवडीनुसार आणि गरजेनुसार तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि इथे गाजराला तुपाचा खूप छान असा सुगंध सुटला आहे. आता मी यामध्ये टाकत आहे अख्खी साखर. तुम्ही यामध्ये साखर बारीक करून देखील टाकू शकतात, पण अख्खी साखर टाकली तरी चालतं, कारण असंही ह्यामध्ये आपण दूध टाकणारच आहोत आणि दूध आटेपर्यंत गाजरचा हलवा शिजवून घेणार आहोत, तर त्यामध्ये ही साखर विरघळून जातेच. टोटल मी 8 चमचे साखर वापरलेली आहे. हा मध्यम आकाराचा चमचा आहे. आता ह्यामध्ये साखर विरघळेपर्यंत हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. साखर व्यवस्थितरित्या विरघळली की ह्यामध्ये आपण दूध टाकायचं आहे. आपण ह्यामध्ये अर्धा लिटर दूधचा वापर करत आहोत. अर्धा किलो गाजर असेल तर अर्धा लिटर दूध असं हे प्रमाण ठेवायचं आहे. आता हे दूध गाजराच्या हलव्यामध्ये एकजीव होईपर्यंत हलवून दूध आटेपर्यंत शिजवत ठेवायचं. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी 10 ते 20 ग्रॅम काजू घेतले आहेत. त्या काजूचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. काजूप्रमाणेच 10 ते 20 ग्रॅम मनुके घेतलेले आहेत आणि ते देखील धुवून बाजूला ठेवून द्यायचे आहेत.
गॅस मंद आचेवर ठेवून हा हलवा शिजू द्यायचा आहे. मध्ये मध्ये झाकण उघडून हे हलवून घ्यायचं आहे. साधारण 10 ते 15 मिनिटांनी हा हलवा अशारित्या दिसेल, तेव्हा समजायचं की आपला हलवा तयार झाला आहे. आता ह्यावर काजूचे काप आणि किसमिस टाकून हे मिश्रण एकजीव करून हलवून घ्यायचं आहे आणि सर्व करण्यासाठी तयार आहे आपला हा गाजरचा हलवा. इथे मी हा हलवा एका बाउलमध्ये काढून घेत आहे. बाहेर मिळणारा खवा हा भेसळयुक्त असण्याची शक्यता असते, म्हणून आपण दुधाचा वापर केला आहे, जे आटून खवाच बनतं. हा हलवा मी आता टेस्ट करून बघत आहे. एक नंबर असा हा हलवा झालेला आहे. तुम्ही पण हा हलवा एकदा नक्की ट्राय करा. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे आम्हाला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की कळवा आणि हो, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.